Raigadchi Zunj, अन्यायावर लेखणीचा वार.
युनिव्हर्सल ए. आय. युनिव्हर्सिटी प्रशासनाविरोधात कामगारांसह ग्रामस्थांचे आमरण उपोषण. karjat तालुक्यातील मौजे कुसिवली येथील युनिव्हर्सल ए. आय. युनिव्हर्सिटी बिझनेस कॉलेजकडून कामगारांना मिळणारी हीन वागणूक, असुविधा तसेच वेतनवाढ आणि ग्रामस्थांचा अडविण्यात आलेला पाणंद रस्ता, नैसर्गिक पाण्याचा बदललेला प्रवाह व हडप केलेली स्मशानभूमीची जागा या आदी विषयानुसार कामगार व ग्रामस्थ कॉलेज प्रशासनाच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत आपल्या न्याय हक्कासाठी युनिव्हर्सल ए. आय. युनिव्हर्सिटी कॉलेज गेट समोर आज दिनांक 18 नोव्हेंबरपासून आमरण उपोषणाला बसले आहेत. आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तसेच आम्हाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण मागे घेणार नाही, असा इशारा देखील देण्यात आला आहे.
नमस्कार, मी कुशिवली ग्रामस्थ आप्पा गायकवाड. आज आमच्या प्रमुख ज्या मागण्या आहेत त्या पहिली तर मागणी कामगारांची आहे. कामगारांना जो किमान वेतन पाहिजे त्याच्याप्रमाणे वेतन भेटलं जात नाही आहे. आणि हे जे इथले जे स्थानिक कामगार आहेत यांना पहिले पूर्वीचं नाव या कॉलेजचं स्ट्राईव्ह इंडिया एज्युकेशन सोसायटी होतं, त्यावेळेस त्यांना त्या नावाने काय I card होते त्यांचे. त्याच्यानंतर आता त्यांचं ए. आय. युनिव्हर्सल युनिव्हर्सिटी झालेली आहे. परंतु या स्थानिक कामगारांना त्यांनी कुठल्याच ह्याच्यामध्ये युनिव्हर्सिटीमध्ये न घेता एक प्रोग्रेसिव्ह म्हणून नवीन संस्था घेतलेली आहे, त्याच्यात टाकलेले आहेत. तर आमची प्रमुख मागणी हीच असेल का सर्व कामगारांना युनिव्हर्सिटीमध्ये समाविष्ट करून घ्यावे आणि युनिव्हर्सिटीच्या नियमाप्रमाणे जे पण काय त्यांचे वेतन आयोगाचे जे रूल असतील त्याप्रमाणे यांना वेतन भेटायला पाहिजे. किमान वेतन आयोगाप्रमाणे जे इलेक्ट्रिशियन असतील, जे वेल्डर असतील, त्यांच्या ह्याच्याप्रमाणे त्यांना वेतन भेटलं पाहिजे. आज बरेचसे कामगार आहेत, 15-16 वर्ष झाली, परंतु त्यांना 12 ना 13 हजार रुपये पगार भेटत आहे. ही सुद्धा कुठेतरी चुकीची गोष्ट आहे. त्यांना ज्या सुट्ट्या पाहिजेत त्या सुट्ट्या भेटत नाही आहेत. या कामगारांच्या विषयी त्यांच्याशी उद्धटपणे बोललं जातं, त्यांना सन्मानाने वागणूक दिली जात नाही आहे. त्यांना दुपारच्या वेळेस जेवणाची किंवा थोडे विश्रांती करण्यासाठी जागा नाही आहे. त्यांना पायऱ्यावरती बसून कॉलेजच्या इमारतीत जेवण करावं लागत आहे. आणि जे मेन म्हणजे पाण्याचे प्रवाह आहेत कॉलेजमधून येतात, ती 2 ते 3 प्रवाह कॉलेजच्या ह्याच्यातून यायचे नैसर्गिक पावसाळ्यामध्ये, तर ते यांनी प्रवाह पूर्णपणे बंद केलेले आहेत. आणि जे पाणी सोडलेलं आहे त्याच्यामुळे 70 ते 80 एकर शेतीचं नुकसान होत आहे. आणि ही मागणी आम्ही वारंवार केलेली आहे कॉलेज प्रशासनाकडे, परंतु हा जो राकेश म्हणून आहे याच्याकडे आम्ही एक कमीत कमी 10 ते 15 वेळा ही मागणी केली. 4 वर्षापासून आम्ही मागणी करतोय का ते पाण्याचे प्रवाह आहेत ते व्यवस्थित जे नुकसान होते शेतकऱ्यांचं ते बंद करून पाणी तुम्ही कॉलेजच्या आतमध्ये स्टोरेज करा किंवा जे पूर्वीचे जे ओळ होते त्याला तुम्ही हे करा, म्हणजे ते पाणी नदीला जाईल. तर त्यांनी अजूनपर्यंत कुठलीच ती हे केलेली नाही, फक्त आश्वासन देतात. आज पाहिजे तर तुम्ही वस्तुस्थिती बघायला चला, जिथे कधीच पाणी जात नव्हतं तिथं पाणी सोडल्यामुळे खूप सारं नुकसान होत आहे. जवळजवळ 100 एकर शेती लागली जात नाही याच्यामुळे, हे शेतकऱ्यांचं नुकसान आहे. तसंच आमचा एक जो रस्ता होता नकाशावरती तो रस्तासुद्धा कॉलेजने अडवलेला आहे, तो रस्ता खुला करून देण्यात यावा. आणि जे आतमध्ये जे व्यवसाय चालू आहेत जे त्यांना त्यात कुठल्याही प्रकारे व्यवसायामध्ये स्थानिकांना सामावून घेत नाही आहे. ते यांचे टक शॉप झाले, यांचे बरेचसे आतमध्ये स्टॉल आहेत, एक त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचे फूड लायसन नाही, कुठल्याही प्रकारची ग्रामपंचायतीकडनं NOC घेतलेली नाही यांनी. आणि हे उद्या मुंबई पुण्याचे माणसं आणतात आणि त्यांना हे देतात. आणि यांचे कुठल्याही आपल्या स्थानिक बाजारपेठेशी सुद्धा काही यांचं हे नाही. यांचं सर्व जे सामान आहे, हा जो राकेश आहे हा एकटाच पुण्यावरनं नेहमी आणत असतो. तर ह्याच्यापासून जे कॉलेज आपल्या इथं आलेलं आहे, ह्याच्यापासून काहीतरी ग्रामस्थांना किंवा इथे लोकल बॉडी आहे, आपले जे लोकल असतील त्यांना कुठलेतरी इथं एक भेटला पाहिजे, व्यवसाय रोजगार भेटला पाहिजे. तसेच यांचे जे स्टुडंट आहेत हे रात्रीच्या वेळेत मंद धुंद अवस्थेत रस्त्याला फिरत असतात. आमची दोन जे गावं आहेत, वदप झालं, कुशोली झालं, हे खरोखर सुशिक्षित गावं आहेत. त्याच्यामुळं आजपर्यंत कुठला इथे काय प्रकार नाही झाला आणि आम्ही आजपर्यंत कधी पोलीस स्टेशनला एवढ्या वर्ष झालं कधी साधी कंप्लेंटसुद्धा नाही केली. पाहिजे तर तुम्ही सर्व पत्रकारांना माझी एक नम्र विनंती असेल, आता आपलं हे चालू आहे म्हणून सध्या बंद आहे, एक 15 दिवसांनी तुम्ही येऊन बघा. ह्या मुलं दारूच्या बाटल्या, गांजा, चरस सर्रासपणे रस्त्याला सेवन करत असतात. ह्याच्यामुळे काय होतं, ग्रामीण संस्कृतीला सुद्धा कुठेतरी दुष्परिणाम होत आहेत. आणि ह्याचा परिणाम आमच्या लहान मुलं जे आहेत, आमची सुद्धा आज मुलं आहेत, तरुण वयात आलेली आहेत, त्यांच्यावर थोडं वाईट परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे ह्या विषय थांबले पाहिजेत. आणि आम्हाला जे आता हे आहे आमची मागणी का आम्हाला जे मुख्य तरुण सर आहेत त्यांच्याशीच बसायचं आहे. आणि जो कामगारांचा विषय, त्यांचा काय विषय, राकेश आणि जे पायल मॅडम आहे हे नको आहेत, कारण हे यांना जातीवाचक सुद्धा बोललं जातं आहे. बरेचसे आदिवासी कामगार आहेत, त्यांना आदिवासी समाजावरनं सुद्धा हा राकेशने बऱ्याच वेळा बोललेला आहे, खुर्चीसुद्धा उगारलेली आहेत. अशा बऱ्याचशा मागण्या आहेत.
AI university college या मॅनेजमेंटच्या विरोधात कुशोली ग्रामस्थांनी, आपल्या परिसराच्या ग्रामस्थांनी जो उपोषणाचा तो त्यांना निवेदन देऊन आज ते उपोषणाला बसले आहेत. आणि या कॉलेजच्या विरोधात अनेक तक्रारी या ग्रामस्थांच्या अनेक वेळा त्यांनी त्यांच्याकडे निवेदन दिलेले आहेत. पण हे कॉलेज स्वतः यांचं मॅनेजमेंट हे स्वतः मनमानी करत आहे आणि त्यांचं कोणतरी मॅनेजर जे इथं पाहतात, राकेश सर कोणतरी, ते आमचे जे कामगार जे इथे काम करतात त्या कामगारांना, आमच्या महिला भगिनींना त्यांचा मानसिक छल करण्याचा प्रयत्न ते करतात. आणि त्यांच्याकडून आज आमचा हा कामगार इथला स्थानिक आहे आणि स्थानिकांच्या जागा घेऊन इथं जो शैक्षणिक प्रोजेक्ट उभा केलेला आहे ते कुठेतरी स्थानिक शेतकऱ्यांना वाटतं की जेव्हा आमची जागा जाते, पोटची भाकर जाते, तेव्हा स्थानिक कामगारांना इथं न्याय भेटला पाहिजे, त्यांना काम भेटलं पाहिजे, त्यांच्या हाताला रोजगार भेटला पाहिजे. यासाठी त्यांनी जमिनी या शिक्षण संस्थेला दिलेल्या आहेत. आणि शिक्षण संस्था जेव्हा इथं काहीतरी काम करत असते तेव्हा त्यांचंसुद्धा उत्पन्न किंवा त्यांचं जे त्यांना त्या माध्यमातून जे उत्पन्न भेटतं त्यांच्या शैक्षणिक संस्थेमध्ये आमचे जे स्थानिक कामगार काम करतायत त्या कामगारांना अनेक वर्षे झाली कुठल्याही प्रकारचं वेतन वाढवून दिलं जात नाही, मनमानी केली जाते आणि बेरोजगार या टाईपचं त्यांना त्यांची वागणूक दिली जाते. आणि जे कामगारांचे जे नियम आहेत, जे कामगार कायदे आहेत, ते पायदळी सोडले जातात. तरी कामगारांनी शिक्षण संस्था चालू आहे म्हणून अनेक स्थानिक आमच्या ग्रामस्थांनी असतील, कुशल ग्रामस्थ असतील, आता बोललेले आमचे स्थानिक समाजसेवक आमचे आप्पा असतील, उपोषणाला बसलेले आमचे लीलाधर गायकवाड असतील, सर्व ग्रामस्थ महिला भगिनी असतील, त्यांनी वेळोवेळी यांना सांगूनसुद्धा कुठल्याही प्रकारचा यांच्यामध्ये फरक होत नाही किंवा बदल होत नाही.
हां, हो, देतो देतो. आता हे आलेत ना पत्रकार, चालू आहे ना बाईट वगैरे देतो. हो हो, देतो देतो. नाही नाही नाही.
आणि शेवटी त्यांच्या या छळाला कंटाळून आज ग्रामस्थ उपोषणाला बसले आहेत. तर मी त्यांना एवढं सांगू इच्छितो की या भागामध्ये जे आमचे कामगार काम करतायत ते कामगारांचं वेतन असेल, ते वेतनाचं त्यांनी कामगार कायद्याप्रमाणे त्यांचं अवलोकन करावं, त्यांना पगारवाढ द्यावी. आणि जो तिथे जो गैरप्रकार चालू आहे कॉलेजमध्ये, आज महिलांची मी आता चर्चा केल्यानंतर त्यांच्याशी संभाषण केल्यानंतर मला असं ऐकायला भेटलं, माझ्या महिला बहिणीने सांगितलं तर त्या तिथे आपण एखाद्या ठिकाणी मजुरी करतो त्या पद्धतीने आमचा इथं अपमान केला जातो. कुठल्या प्रकारे इथे कामगारांना व्यवस्था नाही, कुठल्या प्रकारचं इथे ते काही कामगार म्हणून कुठल्या प्रकारे त्यांना न्याय देत नाही. अशा प्रकारे आज या शिक्षण संस्थेचं इथं कामकाज चालू आहे. आणि आता आप्पाही सांगितलं तर या कॉलेजमध्ये त्यांच्यामार्फत जे काही जागा त्यांनी येणे केली असेल, ते येणे जागा केल्यानंतर ते जे नैसर्गिक नाले आहेत ते नाले बदलून ते इतरता बोलावले आहेत. मग ते येणे करत असताना किंवा जमीन बिनशेती करत असताना ते नैसर्गिक नाले बंद करत असताना ग्रामपंचायतच्या परवानग्या घेतल्या का, प्रशासनाच्या परवानग्या घेतल्या का, यासुद्धा या पुढे भविष्यामध्ये ग्रामस्थांची चौकशी करावी लागेल. अन्यथा हे जर तुम्ही आमच्या कामगारांच्या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर हे तुम्ही जे मगाशी कोणतरी बोललं का बी कामगार जर कामावर येत नसेल आम्ही बाहेरचे कामगार आणू. महाराष्ट्र हा आपला संसारिक एक संस्कार असलेला आपला महाराष्ट्र राज्य आहे. या ठिकाणी आपण जर जे कॉलेजचे विद्यार्थी आहेत ते कॉलेजचे विद्यार्थी जसे आमच्या ग्रामीण भागामध्ये आज आमचा महिला वर्ग या शेती भातावर काम करत असतो, त्यांची जी वागणूक ज्या परिसरामध्ये काही नशा करून दारू पिऊन ते धिंगाणा करतात, ते खरोखर इथले संस्कार आमच्या या भागातील आमच्या ग्रामीण भागातील बिघडतात. आणि हीच प्रमुख मागणी आहे की त्यांनीसुद्धा कॉलेजमध्ये जेव्हा त्यांचे विद्यार्थी शिकत असताना ते त्यांना ते आदेश द्यावेत. तुम्हीसुद्धा आमच्या कामगारांना जर चांगल्या प्रकारे न्याय दिला तर आमचे कामगारसुद्धा तुमच्या नियमाप्रमाणे ते काम करतील. आमचीसुद्धा इच्छा नाही की हे कॉलेज बंद व्हावं किंवा कुठल्या प्रकारे बंद होऊन कुठे अन्यथा दुसऱ्या ठिकाणी जावं. हे आम्हाला समजतं, हे कॉलेज चालू राहावं. हे कॉलेज चालू राहून पण तुमचे जे नियम आहेत कुठल्या प्रकारे आमच्या ग्रामस्थांच्यावरती आणि आमच्या कामगारांचे अन्याय होता कामा नये.
मी वंदना मुकणे इथं जवळ 10 ते 14 वर्षापर्यंत आम्ही सगळ्या महिला इथं काम करत आहेत. 17 वर्षे काही महिलांना झालेले आहेत. आणि आमची आता मागणी एवढी जे का 17 वर्ष हे 4 वर्ष झाले तिथपासून राकेश सर आलेले आहेत आणि तिथनं आम्हाला जाम त्रास झाले राकेश सरांचा. सकाळ ते जर आम्ही जर कामाला सुरुवात केली तर सकाळ जर राकेश सर आले तर कुठल्या कामात जर आमचा कधी कुठल्या कामात जर आमच्याकडनं चुकी झाली तर आईला मायला हा शब्द वापरतात आणि त्याच्यामुळे आम्हाला राकेश सर नाही पाहिजे, राकेश सर आणि पायल नाही पाहिजे. काल परवा दिवशी आम्हाला आम्ही कामावर गेलो तर आम्हाला त्यांनी शब्द वापरला की संडास साफ करणाऱ्या मावश्या कुठे आहेत? आम्ही का संडास साफ करणाऱ्या मावश्या आहेत काय? ह्या राकेश सरला इथं बोलवून घ्या पहिला आणि आमच्या समोर सांगायला सांगा. ते पण एक इथं कामगार आहेत, ते काय इथं मॅनेजर हे आपले मालक नाही आहेत, ह्या कॉलेजचे मालक नाही आहेत, ते पण एक मॅनेजर मुंबईला जाऊन ते बिबा मॅडमच्या स्वतः संडासा साफ करतात. मग आम्हाला हा शब्द कशाला वापरला त्यांनी, संडासा साफ करतात? त्यांना इथं तुम्ही बोलून घ्या आमच्या समोर, त्यांना सांगायला सांगा काय महिला कुठल्या संडास साफ करणारे आहेत काय कामगार आहेत, हा शब्द आम्हाला वापरतोय हा राकेश सर. त्यामुळे आम्हाला हा राकेश सर आणि पायल मॅडम नाही पाहिजे. पायल मॅडमला आम्ही सांगितलं होतं की पायल मॅडमला आम्ही सोडून दिलं, पण पायल मॅडम पण आम्हाला सांगते आम्हाला इथं बसण्यास उपासना हे उपोषण करासाठी बसणार होता आम्ही, त्यासाठी आम्हाला मंडप बांधायचं होतं. इथं गाड्या होत्या त्या आम्हाला हटवायच्या होत्या म्हणून पायल मॅडमला फोन केला. मग पायल मॅडमनी सांगितलं त्या गाड्या पेटवा नाही तर मसनात जाऊ द्या, हा शब्द वापरला होता पायल मॅडमनी. पण आता पायल मॅडम पण आम्हाला नाही पाहिजे म्हणजे नाही पाहिजे. सगळ्या महिलांचा हा एकच बोला, नाही पाहिजे म्हणजे नाही पाहिजे.
नमस्कार, मी कुशिवली ग्रामस्थ लीलाधर गायकवाड. या मॅनेजरविषयी जर का बोलायचं झालं तर भरपूर काय, माझे मोठे बंधू आता ते बोललेच, आत्माराम गायकवाड यांनी सविस्तर सगळं सांगितलं, पण त्याच्यामध्ये काय आहे, 3-4 गोष्टी मी राहिलेल्या आहेत त्या सांगतो. यांचा एक सांडपाण्याचा जो विषय आहे, सांडपाण्यामुळे एवढा त्रास होतोय की भरपूर त्रास होतोय. त्याच्यानंतर त्यांनी तर रस्ता अडवला आहे ते सांगितले. त्याच्यानंतर आमची स्मशानभूमीची जी 4 गुंठे जागा आहे ती पण यांनी कंपाऊंड करून आतमध्ये अडवून ठेवलेली आहे. हा मॅनेजमेंटचा विषय. आणि मेन म्हणजे विषय कुठला, पायल मॅडम आहे, हिच्यामुळं 5 फेब्रुवारीला एक वर्करने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलेला. ही चौकशी व्हावी असं माझं तरी म्हणणं आहे. पोलीस स्टेशनला पण कंप्लेंट झालेली आहे, पोलीस स्टेशनला 6 तारखेला झालेली आहे आणि सरकारी दवाखान्यात पण 6 तारीखा तुम्हाला भेटेल. ही जरा खोलवर चौकशी झाली तर बरं होईल. आणि माझ्या ह्याच्यात पण एक प्रकार झाला की 2 2 नोव्हेंबरला माझी इथं समोर दुकान आहे, इथं मुलं दारू पित होती. मी त्यांना समजावायला गेलो, त्या मुलांनी मला मारलं. ती कंप्लेंट मी ह्यांच्याकडे दिली. पायल मॅडम आतून आली. पायल मॅडम मला काय बोलली का, खाली मारा है ना आपको, खाली मार है, बाकी कुछ हुआ है क्या? नहीं हुआ ना. पण त्याच्या आधी माझ्या भावाने पोलीस स्टेशनला फोन लावलेला होता. पोलिसाची गाडी ती पण 2-2.5 तासांनी आली असेल जवळजवळ. नंतर त्या मुलाला पोलीस स्टेशनला घेऊन गेला, आम्ही पण त्याच्याबरोबर गेलो. मुलगा पोलीस स्टेशनला गेल्यावर उलटी केली त्यांनी तिथे. उलटी केली असं नाही तर शी पण केलेली आहे त्यांनी तिथे. पोलीस पण सांगतील तुम्हाला. त्याच्यानंतर त्याला मेडिकल चेकिंगला काहीतरी 2:45 3 वाजता नेला, ते पण आम्ही सांगितल्यावर नेला. आणि ते मेडिकल रिपोर्ट त्याचे आम्हाला अजून परत मिळाले नाही आहेत. 3 दिवस मी फेऱ्या मारत होतो. शेवटी काल मला फोनवर त्यांनी काय सांगितलं, मेडिकल रिपोर्ट आलेले आहेत पण तुम्हाला देऊ शकत नाही. जर का आम्हाला देऊ शकत नाही तर आम्ही पुढे कुठल्या याच्यावरनं भांडणार? कॉलेजनी पण मॅनेजमेंटनी ज्या मुलाविषयी काय केलं हे आम्हाला अजून परत सांगितलेलं नाही आहे. मग आता आम्ही करायचं तरी काय ह्या गोष्टीसाठी? अरे मॅनेजमेंट चेंज तरी होईल. दोन त्यांचे नको, एक राकेश आणि दुसरे पायल मॅडम एक, ह्या दोन वर्कर त्यांची इथं अजिबात नको आहे. आणि जिथपर्यंत ते जात नाही आहेत तिथपर्यंत हे आमरण उपोषण असंच राहणार आणि उद्या परवापासून अजून तीव्र होणार.
हे वेळोवेळी आम्ही सांगितलं, HRना सांगितलं, अकाउंटवाल्यांना सांगितलं, आम्हाला पगार कमी येत होतं, आम्हाला PF हे 7व्या महिन्यापासून नव्हतं. आज मी हे लेटर दिलं त्यांना, नाहीच 15 दिवसात काही झालं नाही. आणि नाही हे करत तर आम्ही आमरण उपोषणला बसलोय. काही झालं राकेश सर आणि आमचे ह्या मागण्या जर पूर्ण नाही करत तो परत, आणि राकेश सर जायत नाही तो परत किती किती दिवस नाही लागत, आम्ही आमरण उपोषणला बसू.